येणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझा फोन नंबर तुमच्यावर राहू द्या आणि अडचणीला बरा आहे बाबा मी तसा. फक्त नवरा बायकोची भांडणं झाली की मला फोन करायचा काय सांगावं तर कधी तुम्ही असं भांडलं असं गोड व्हाल, हे आमचा वाईटपणा. नऊ आठ सहा सात चार शून्य चार पाच सहा सात. शक्यतो मला मुलांची ऍडमिशन आणि तुमच्या आरोग्यासाठी फोन करा. मी त्याच्यामध्ये काम करायला फार फायर माणूस आहे, फायर. अशा व्यक्तीला मात्र हे शासन हे कठोर व्हायला पाहिजे, कायदे हे कठोर व्हायलाच पाहिजे. आमच्या आया बहिणीचं संरक्षण आणि म्हणून आनंदिकेच्या असलेला चेहरा आणि बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या गुरुवचनाने चाललेले आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी धन्यवाद व्यक्त करतो.
शरदादाच शोभतोय ग किल्ले शिवनेरीचा आमदार, शरदादाच शोभतोय ग किल्ले शिवनेरीचा आमदार, शरदादाच शोभतोय ग.
किल्ले शिवनेरीचा आमदार शरदादाच शोभतोय र, किल्ले शिवनेरीचा आमदार आपला माणूस शोभतोय र, किल्ले शिवनेरीचा आमदार शरदादाच शोभतोय र.
साऱ्या जुन्नरच्या जनतेला हा माय बाप म्हणतोय र, साऱ्या जुन्नरच्या जनतेला हा माय बाप म्हणतोय र. किल्ले शिवनेरीचा आमदार, शिवनेरीचा आमदार आपला माणूस शोभतोय ग. किल्ले शिवनेरीचा आमदार शरदादाच शोभतोय ग. किल्ले शिवनेरीचा आमदार आपला माणूस शोभतोय ग.
किल्ले शिवनेरीचा आमदार शरदादाच शोभतोय र, किल्ले शिवनेरीचा आमदार आपला माणूस शोभतोय र, किल्ले शिवनेरीचा आमदार आपला माणूस शोभतोय र.
शरदादाची किमया न्यारी, शरदादाची किमया न्यारी.